सिन्नर शहरात काही दिवसांपूर्वी ढगफुटी झाली होती. त्यात अनेकांचे संसार वाहून गेले. त्याआधी कोरोना काळात अनेकांचे काम हिरावून गेले. अशा परिस्थितीत सिन्नर शहरातील पूरस्थितीला सामोरे गेलेल्या जिजाऊंच्या एका लेकीच्या पतीने आत्महत्या करून जीवनयात्रा संपवली. अशा परिस्थितीत खंबीरपणे उभे राहून कष्टाने संसाराचा गाडा चालवणाऱ्या त्या लेकीचा जिजाऊ ब्रिगेडच्या व शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आठ मार्च जागतिक महिला दिनी सन्मान केलाय. कोरोनाच्या काळात हाताला काम नाही, सगळं जग थांबलं होतं. त्यातच त्या काळात ह्या आपल्या जिजाऊच्या लेकीच्या म्हणजेच सखुबाई शिवाजी मोरे हिच्या पतीने म्हणजेच शिवाजी मोरे यांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. पाठीमागे आई नानूबाई काळू मोरे, मुलगा सिद्धेश शिवाजी मोरे, मुलगी दुर्गा शिवाजी मोरे व पत्नी सखुबाई शिवाजी मोरे असा परिवार सोडून ते निघून गेल्याने अवघ्या पंचवीस वर्षाच्या सखुबाईने स्वतःला सावरत प्रपंचाचा गाडा पुढे चालवला होता. मात्र नियतीला ते मंजूर नसावे आणि सिन्नरला झालेल्या ढगफुटीने हाहाकार घातला आणि त्यात त्यांचे राहते घर वाहून गेले. म्हणून दोन महिने तिने तिच्या लहान पिल्लांसह जीव मुठीत धरून व्यायामशाळेत राहिली. त्यांना शासनाची तुटपुंजी मदत मिळाली. त्यात फक्त त्यांना घरावरील पत्रे टाकण्यात आले. सध्याचे घरही अतिशय धोकादायक असून त्यात आजही त्या आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसह जीव मुठीत घेऊन राहत आहे. त्यामुळे सिन्नर शहरातील जिजाऊ महिला ब्रिगेड आणि शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आठ मार्च जागतिक महिला दिनी सदरील महिलेच्या जिद्दीला सलाम करण्यात येऊन तिला शासनाची मदत कशी होईल यासाठी प्रयत्न करीत असून त्या जिद्दी महिलेच्या कार्याला सलाम करण्यात येऊन तिचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा महिला उपाध्यक्ष कल्पना रेवगडे, तालुका अध्यक्ष अश्विनी भाकरे, चंद्रकला सोनवणे, कल्पना खर्डे, छाया शिंगोटे, रेणुका वंजारी, ज्योती गायकवाड, मनीषा ढगळे, कल्पना गुंजाळ आदींसह महिला उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
अ, प्रथम सर्वांना महिला दिनाच्या अ, खूप खूप शुभेच्छा देते. पण आम्ही आज असं ठरवलंय, महिला दिनाचं औचित्य साधून अ, जिजाऊची एक अ, लेक आहे, तर तिची गाथा अ, मी तुमच्या समोर आणते. महिला दिन तर सर्व साजरा करता, पण अ, आजचा हा महिला दिन महिला दिन अ, जो आहे तो आमची अ, जिजाऊची लेक आहे, तिची ही गाथा आहे. अ, ज्यावेळेस दोन हजार वीसला कोरोना सुरू झाला, त्या कोरोनामध्ये अ, सर्व जग थांबलं होतं, अ, सगळ्यांचे कामधंदे अ, बंद होते. अशा याच्यात अ, आमची जिजाऊची लेक सकू शिवाजी मोरे म्हणून आदिवासी समाजाची महिला आहे आमची, ती रणरागिणी जिजाऊची लेक. तर तिच्या मिस्टरांनी अ, घरात आत्महत्या केली, कारण कामच नाही तर अ, पोटाचा उदरनिर्वाह कसा करायचा, आईला कसं सांभाळायचं, घरात आजारी आई आहे, अ, आपली बायको आहे, अ, दोन लहान ले चिमुकले आहे, यांचा उदरनिर्वाह कसा करायचा. आणि ती आपली अगदी अ, पाच सहा घरांमध्ये धुण्या भांड्यांचे कामं करते, आजींचा दवाखाना बघून, लहान मुलांचं सर्व काही बघून. आणि मग तिच्या मिस्टरांना ती अशी चिंता चिंतेनं असं ग्रासलं होतं. मग त्यांनी काय केलं, हे सगळे बाहेर झोपलेले होते, तर त्यांनी आत्महत्या करून घेतली. आत्महत्या केल्याच्या नंतर खूप मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्यावर ढासळला गेला. पण जे जे आमच्या लोकांकडे काम करत होते आम्ही सर्वांनी त्यावेळेस सहारा दिला, शीतल तू घाबरू नको असं तसं, आणि तिने ते सहन केलं. आणि नंतर नव्याने ती दहावा तेरावा झाल्याच्या नंतर कामाला तिने सुरुवात केली. काम करत असताना आजारी सासूबाई, दोन लहान मुलं यांना सांभाळ सांभाळत असताना परत नियतीने असा घाला घातला, ज्यावेळेस आपल्याकडे पूर आला त्या पुरामध्ये तिचं घर वाहून गेलं. त्या पुरात जेव्हा तिचं घर वाहून गेलं तर अक्षरशः आम्हाला ज्यावेळेस रात्रीचा फोन आला, मी कल्पना रेवगडे, शिवसेना शहर अध्यक्ष, जिजाऊ ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडची उपजिल्हा अध्यक्ष, तर ज्यावेळेस मला फोन आला रात्रीचा अकरा वाजता का मावशी असं असं झालंय, माझं घर वाहून गेलं, माझा अख्खा संसार गेला, तर मी तिला एकच सांगितलं, घरातलं कोणाला काही नाही झालंय ना शीतल? तर ती बोलली नाही मावशी तसं काही नाही, पण आता मी काय करू मावशी, तुम्ही लवकर या ना. गंगाबिशीत एवढं पाण्याचा पूर आलेला होता तर मी इथपर्यंत येऊ शकत नव्हती, एवढी बिकट अवस्था होती. आणि सरस्वती नदीला तर एवढा पूर आलेला होता तर आम्हालाही खूप भीती वाटत होती. तर मी फोनवर त्यांना एवढं सांगितलं की तुम्ही तुमचा जीव वाचवा, आपण पुढचं काय जे आहे ते बघू. तर कालांतराने सगळी शांतता झाली, सगळं झालं आणि तिने तिचा उदरनिर्वाह चालूही केला. अक्षरशः म्हणजे बाहेर रस्त्यावर भांडे घेऊन ती दोन टायमाचा स्वयंपाक करून खायला सुरुवात केली. आणि आपल्या इथंच धारणकर गल्लीत जिम आहे चंदन भाऊंच्या तिथली, तर त्या जिम मध्ये अक्षरशः ती सासूबाई, तिचे दोन्ही लहान लहान चिमुकले त्यांना घेऊन दोन अडीच महिने ती तिथं राहिली. आता किती दिवस राहणार? मग शेवटी शासनाने काहीतरी त्यांना जी मदत दिलेली आहे त्या मदतीत तिने पत्रे ठोकून घेतलेले आणि अक्षरशः आज पावसाचं वातावरण आहे, उघड्यावर तिचा संसार आहे, एवढ्या उघड्यावर ती कशी राहते अक्षरशः. असं जर पाऊस आला तर रात्र रात्र ते मुलं आणि तिला झोप सुद्धा नसते. त्यावेळेस अक्षरशः फोन येतो ना, शीतल ठीक आहे आम्ही तुझ्यासाठी काहीतरी करू, तर आम्ही एक छोटासा मदतीचा हात सुरू करतोय. तर माझी मैत्रीण आहे अश्विनी भाकरे, ती सा भाकरे ती सांगेलच तुम्हाला पुढे कशा पद्धतीने तुम्ही ह्या महिलेला आणि आमच्या जिजाऊच्या लेकीला मदत केली पाहिजे. आज खऱ्या अर्थाने ह्या जिजाऊच्या लेकीचा महिला दिनानिमित्त सत्कार व्हायला पाहिजे, अशी आमची सगळ्या जिजाऊ टीम कडून आणि शिवसेना महिला आघाडीकडून मागणी आहे. तर तिला जास्तीत जास्त कशी मदत होईल ही अपेक्षा आमची आहे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आज राष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज महिला दिनाच्या निमित्ताने जिजाऊ ब्रिगेड आणि सिन्नर शिवसेना महिला आघाडी यांच्या सौजन्याने आपण एक एक हात मदतीचा अशी संकल्पना सुरू केली आहे. तर एक आपली जिजाऊची रणरागिणी आहे, तिचा संसार उद्ध्वस्त झालेला, आपल्या जे मागे काही पूरग्रस्त परिस्थिती आली सिन्नरवरती, त्याच्यामुळं तिचा संसार पूर्ण रस्त्यावर आलेला, मुलं छोटी आहेत, तर तिला त्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा तिच्या राहण्याची परिस्थिती पण तिची खूपच बिकट आहे. तर त्याच्यासाठी ज्या काही बाकीच्या सामाजिक संघटना असतील किंवा सामाजिक सेवाभावी संस्था असतील त्यांनी सगळ्यांनी पुढं होऊन त्यांना मदत करावी. महिला आज महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही फुल नाही फुलाची पाकळी या पद्धतीने आमच्या महिला जिजाऊ ब्रिगेड आणि शिवसेना सिन्नर महिला आघाडी यांच्या म्हणजे सहकार्याने महिला टीमने आम्ही एक छोटीशी मदत तिला देऊन सुरुवात करत आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय. सिन्नर शहर शिवसेना सिन्नर शहर महिला शहर अध्यक्ष टीम सर्व, मी आधी एवढं सांगू इच्छिते का महिला आज जागतिक महिला दिनाच्या निमित्त माझ्या सगळ्या महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही असं महिलांनी हे केलं, विचार करून येऊन आणि आमची जिजाऊची लेक प्रत्यक्ष दर्शनी पाहता तिच्या जो जो तिच्यावर जो आज ही वेळ आली आहे का तिला आज खरा खऱ्या अर्थाने आधाराची गरज आहे. हा आधार आपल्या हे सामाजिक संस्था अजून ज्यांना ज्यांना मदत करू इच्छित आहे त्यांनी खऱ्या अर्थाने या महिलेला आजपासून आम्ही सुरुवात करत आहे एक मदतीचा हात म्हणून आमच्या या छोट्या जिजाऊ ब्रिगेड या महिलांच्या माध्यमातून त्यांच्यासाठी काही थोडीफार मदत देऊ इच्छितो आणि सर्वांना हेच सांगू इच्छितो की आज आम्ही ही सुरुवात केली, आपणही या महिलेसाठी काही मदत करा एवढंच सांगू इच्छिते.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व माता भगिनींना व माझ्या सर्व मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. मी आज तुम्हाला जी आजची इथली अवस्था आणि जी परिस्थिती सांगणार आहे ती अगदी बिकट आणि एकदम नाजूक अशाही कंडिशन मध्ये असलेले आज ही जे कुटुंब आहे ते परिस्थितीनुसार वागतंय किंवा राहतंय की अक्षरशः बघितल्यानंतरही आपल्या डोळ्यामध्ये अचानक का होईना पाण्याचे थेंब येणार. ते आम्ही वास्तविकता आज ह्या क्षणाला ह्या इथे थांबून हे प्रत्यक्षदर्शी आम्ही बघतोय. आज थोडं वादळ वारं आलंय तर प्रत्येक जण कुठेतरी आडोसा शोधतंय, कुठेतरी आसरा बघतंय. आज ह्या कुटुंबावर इतका मोठा आघात झालेला आहे आणि आजची कंडिशन ह्या महिलेची आम्ही डोळ्यांनी बघत असताना ह्या महिलेने कुणाकडे आधार मागायचा?
तर अशा ठिकाणी आम्ही आज शिवसेना महिला आघाडी, जिजाऊ ब्रिगेड संघटना आणि आम्ही असलेली इथे मैत्रिणी, आज आम्ही असं ठरवलंय एक हात मदतीचा असा पुढे पाऊल टाकण्याचा आम्ही आज निर्धार केलेला आहे. आणि आज आमच्या मैत्रिणीची ही बेकार इतकी कंडिशन वाईट असलेली आम्ही डोळ्याने बघत असताना आम्ही आता निवांत किंवा शांत बसू शकत नाही, हे आम्ही मी हे निदर्शनात आणू इच्छिते. आणि मी सिन्नरकरांनाही आव्हान करू इच्छिते की आपल्याच गावामध्ये इतकंही इतकं बिकट कंडिशन मध्ये असलेली एक फॅमिली, एक कुटुंब अशा अवस्थेमध्ये आहे की आज त्यांना आपल्या आधाराची खूप गरज आहे. आणि आपले सिन्नरकर पहिल्यापासून खूपच भावक आणि प्रेमळ स्वभावाचे आहे. हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या सिन्नरकरांचे नाव निघते. मी सिन्नरकरांना एकच आव्हान करू इच्छिते की आम्ही आज जिजाऊ ब्रिगेडच्या साहाय्याने जे एक पाऊल मदतीचा जो उचललेला आहे त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावे व माझ्या या गरीब कुटुंबाला अगदी निसर्गाने सुद्धा एक निर्दयीपणाने जे आज त्यांच्यावर आघात केलेला आहे त्याच्यावर सावरण्याकरता फक्त एक पाऊल मदतीचा आणि एक हक्काचा आणि एक आश्वासनाचा किंवा एक अभिमानाचा असा एक आशीर्वादाचा पाऊल सिन्नरकरांनी आम्हाला द्यावं व आम्ही जिजाऊच्या लेकी जे आज हे पहिलं पाऊल पुढे टाकतोय आम्हाला सिन्नरकरांनी आशीर्वाद द्यावा व अशीच जर काही कुटुंब असतील गरीब त्यांना आम्हाला आमच्या परीने थोडासा आणि तुमच्याकडून खूप मोठा आधार मिळावा अशी अपेक्षा करून मी माझे दोन शब्द थांबवते. पण सिन्नरकरांनी आणि इतर सामाजिक संस्थांनी अशा परिस्थितीत असलेल्या लोकांना खूप गरजेचं आहे आणि मदत करावी एवढीच एक विनंती करते. जय जिजाऊ, जय शिवराय.